केंद्रीय निवडणूक आयोगाने बिहारमधील विशेष गहन पुनरीक्षण म्हणजेच Special Intensive Revision SIR प्रक्रियेनंतर आता संपूर्ण देशभर मतदार यादी पुनरीक्षणाचा निर्णय घेतला आहे. यासाठी काल केंद्रीय निवडणूक आयोगाच्या मुख्य आयुक्तांनी राज्य निवडणूक आयुक्तांची एक बैठक बोलावली होती आणि याच बैठकीत हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. परंतु बिहारमध्ये या प्रक्रियेवर विरोधी पक्षांनी तीव्र आक्षेप घेतले होते, तर सुप्रीम कोर्टानेही या प्रक्रियेच्या कायदेशीर वैधतेसह तिच्या वेळेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. तरी देखील निवडणूक आयोग देशभर ही प्रक्रिया राबवण्याच्या तयारीत आहे. आज आपण आयोगाच्या या निर्णयावर विरोधी पक्षांची मतं, बिहारमधील अनुभव, देशव्यापी प्रक्रियेची पद्धत आणि आयोगासमोरील आव्हाने कोणती याबाबतची सविस्तर माहिती पुढच्या काही मिनिटातच घेणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. बिहारमध्ये 25 जून ते 26 जुलै 2025 या दरम्यान निवडणूक आयोगाने विशेष गहन पुनरीक्षण SIR राबवले. यात मतदार यादीतील त्रुटी दूर करणे, डुप्लिकेट नावे, मृत व्यक्तींची नावे आणि अपात्र मतदारांची नावे काढून टाकणे हा उद्देश होता. या प्रक्रियेदरम्यान बिहारमधील विरोधी पक्षांनी आणि विशेषतः राष्ट्रीय जनता दल म्हणजेच RJD, Congress आणि AIMIM यांनी तीव्र आक्षेप घेतले. तेजस्वी यादव यांनी प्रश्न उपस्थित केला की बिहार विधानसभा निवडणुकीच्या काही महिने आधीच ही प्रक्रिया का राबवली जात आहे. त्यांच्या मते बिहारसारख्या मोठ्या आणि कमी कनेक्टिव्हिटी असलेल्या राज्यात इतक्या कमी वेळेत ही प्रक्रिया निष्पक्षपणे राबवणे अशक्य आहे. विरोधी पक्षांनी असा दावा केला की निवडणूक आयोगाने मागितलेले 11 कागदपत्रे, उदाहरणार्थ आधार कार्ड, रेशन कार्ड, हे मोठ्या प्रमाणात लोकांकडे उपलब्धच नाहीत. एका सर्वेक्षणानुसार 63% लोकांकडे ही कागदपत्र उपलब्ध नव्हती. याशिवाय काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी आरोप केला की ही प्रक्रिया सत्ताधारी भाजप आणि निवडणूक आयोग यांच्या संयुक्त प्रयत्नाने मतांची चोरी करण्याचा प्रयत्न आहे. त्यांनी ही प्रक्रिया बिहारमध्ये चुपके चुपके NRC लागू करण्याचा प्रयत्न असल्याचा दावा केला. विरोधी पक्षांनी असाही आरोप केला की बूथ लेव्हल ऑफिसर म्हणजेच BLO यांनी अनेक प्रकरणांमध्ये मतदारांना योग्य माहिती दिली नाही आणि कागदपत्रे अपलोड करण्यात अनियमितता आढळली. काही राजकीय पक्ष व सामाजिक संघटनांनी याच मुद्द्याला घेऊन सुप्रीम कोर्टात धाव घेतली. सुप्रीम कोर्टाने बिहारमधील SIR प्रक्रियेवर प्रश्न उपस्थित केले आणि काही महत्त्वपूर्ण टिप्पण्या केल्या. न्यायमूर्ती सुधांशु धुलिया आणि जयमाल्या बागची यांनी सुनावणी दरम्यान स्पष्ट केले की लोकप्रतिनिधी कायदा 1950च्या कलम 21(3) अंतर्गत विशेष गहन पुनरीक्षणाला परवानगी आहे. तथापि त्यांनी प्रक्रियेच्या व्यवहारिकतेवर प्रश्न उपस्थित केला. विशेषतः इतक्या कमी वेळेत आणि कागदपत्रांच्या कमतरतेमुळे ही प्रक्रिया कशी राबवली जाणार याकडे आयोगाचे लक्ष वेधले. कोर्टाने निवडणूक आयोगाला आधार कार्ड, मतदार ओळखपत्र आणि रेशन कार्ड यांना कायदेशीर मान्यता देण्याच्या सूचना दिल्या, जेणेकरून मतदारांना सुलभता मिळेल.
सुप्रीम कोर्टाने 1 सप्टेंबर 2025च्या मुदतवाढीची मागणी फेटाळली, परंतु निवडणूक आयोगाने आश्वासन दिले की मुदतीनंतरही दावे आणि आक्षेप स्वीकारले जातील. कोर्टाने बिहार राज्य विधिक सेवा प्राधिकरणाला मतदार आणि राजकीय पक्षांना मदत करण्यासाठी पॅरा लीगल स्वयंसेवक नियुक्त करण्याचे निर्देश दिले आहेत. निवडणूक आयोगाने बिहारमधील अनुभवानंतर आता संपूर्ण देशभर मतदार यादी पुनरीक्षणाची प्रक्रिया राबवण्याचा निर्णय काल केंद्रीय निवडणूक आयोगाने घेतला. ही प्रक्रिया निवडणूक प्रक्रियेची विश्वासार्हता व पारदर्शकता वाढवण्यासाठी आहे, परंतु बिहारमधील अनुभवामुळे याबाबत विरोधी पक्षांची मतं आणि संभाव्य विरोध यांचा विचार करणे गरजेचे आहे. बिहारमधील विरोध हा मुख्यतः स्थानिक राजकीय परिस्थिती, निवडणुकीच्या जवळ येणाऱ्या तारखा आणि कागदपत्रांच्या अनुपलब्धतेमुळे तीव्र झाला. देशभरातील परिस्थिती यापेक्षा वेगवेगळी असेल, त्यामुळे विरोधाची तीव्रता ही राज्यानुसार बदलू शकते. उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, तमिळनाडू या राज्यांमध्येही बिहारसारखी परिस्थिती उद्भवू शकते, कारण तिथे विरोधी पक्षांचा प्रभाव जास्त आहे आणि मतदार यादीतील त्रुटींवरून राजकीय आरोप प्रत्यारोप याआधी देखील झालेले आहेत व ते आताही होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातही मतदार यादीतील अनियमिततांवरून काँग्रेस आणि इतर विरोधी पक्षांनी यापूर्वी आवाज उठवला आहे. दक्षिण आणि ईशान्य भारत या भागात कागदपत्रांच्या अनुपलब्धतेमुळे आणि स्थानिक पातळीवर माहितीच्या कमतरतेमुळे विरोध होऊ शकतो, परंतु तो बिहार इतका तीव्र नसण्याची शक्यता आहे. निवडणूक आयोगाने बिहारमधील SIRच्या अनुभवातून शिकत देशव्यापी प्रक्रिया अधिक सुसंगत आणि पारदर्शक करण्याचा प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. या प्रक्रियेची रूपरेषा अजून तरी समोर आलेली नाही, परंतु संभाव्य रूपरेषा काय असेल हे आपण जाणून घेऊयात. निवडणूक आयोगाने अद्याप देशव्यापी प्रक्रियेची ठोस तारीख कोणती हे जाहीर केलेले नाही, परंतु बिहारमधील अनुभव लक्षात घेता ही प्रक्रिया 2026च्या सुरुवातीला किंवा आगामी लोकसभा निवडणुकीच्या एक वर्ष आधी सुरू होण्याची शक्यता आहे. बिहारमध्ये अंतिम यादी 30 सप्टेंबर 2025 रोजी प्रकाशित होणार आहे, त्यामुळे देशव्यापी प्रक्रियेचाही कालावधी असाच काहीसा असण्याची शक्यता आहे. आता ही प्रक्रिया कशी राबवली जाईल हे देखील जाणून घेऊयात. बूथ लेवल ऑफिसर म्हणजेच BLO हे घरोघरी भेटी देऊन मतदारांची माहिती, जसे की त्यांचे नाव, वय, पत्ता, आधार नंबर, मतदार ओळखपत्र हे तपासतील. नंतर आधार कार्ड, रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र यांसारखी कागदपत्रे स्वीकारले जातील. सुप्रीम कोर्टाच्या सूचनेनुसार आधार कार्डला वैध एकल दस्तऐवज म्हणून मान्यता देण्याची शक्यता आहे. मसुदा यादी म्हणजेच ड्राफ्ट इलेक्टोरल रोल प्रकाशित झाल्यानंतर मतदारांना त्यात नाम समाविष्ट करणे किंवा हटवण्यासाठी दावे आणि आक्षेप नोंदवण्याची संधी मिळेल. बिहारमध्ये 1 सप्टेंबर नंतरही दावे स्वीकारले जात आहेत, त्याचप्रमाणे देशभरातही लवचिकता ठेवली जाण्याची शक्यता आहे. मतदार रजिस्ट्रेशन अधिकारी जिल्हा निवडणूक अधिकारी व मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांकडे तक्रारी नोंदवू शकतील. सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार राज्य विधिक सेवा प्राधिकरणे हे मतदारांना मदत करण्यासाठी पॅरा लीगल स्वयंसेवक नियुक्त करतील. ही प्रक्रिया पार पाडत असताना निवडणूक आयोगासमोर काही आव्हाने देखील आहेत. बिहारमध्ये मतदारांना प्रक्रियेबाबत पुरेशी माहिती नव्हती. ही समस्या देशभर टाळण्यासाठी आयोगाला मोठ्या प्रमाणामध्ये देशभर जागरूकता मोहिमा राबवाव्या लागतील. ग्रामीण भागात कागदपत्रांची अनुपलब्धता ही मोठी समस्या आहे. आयोगाने आधार कार्डला प्राधान्य दिल्यास ही समस्या काही प्रमाणामध्ये कमी होऊ शकते, परंतु आयोगासमोर हे एक मोठे आव्हान असणार आहे. सत्ताधारी आणि विरोधी पक्षांमधील राजकीय तणावामुळे आयोगाला निष्पक्षतेचे पुरावे देण्याची गरज भासू लागेल. सोबतच सुप्रीम कोर्टाने बिहार प्रकरणात या प्रक्रियेच्या व्यवहारिकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. देशव्यापी प्रक्रियेतही सुप्रीम कोर्ट कठोर निरीक्षण ठेवेल आणि पारदर्शकता व निष्पक्षतेची खात्री करेल. त्यामुळे सुप्रीम कोर्टाला उत्तर देणे हे देखील एक आव्हानच म्हणावं लागेल. निवडणूक आयोगाचा देशव्यापी मतदार यादी पुनरीक्षणाचा निर्णय हा निवडणूक प्रक्रियेची विश्वासार्हता वाढवण्यासाठी महत्वाचा आहे, परंतु बिहारमधील अनुभव लक्षात घेता याला विरोधी पक्षांचा तीव्र विरोध होण्याची शक्यता आहे. बिहारमधील तीव्र विरोध हा स्थानिक राजकीय परिस्थिती आणि प्रक्रियेच्या वेळेमुळे होता आणि देशभरातही अशा परिस्थितीची पुनरावृत्ती होऊ शकते, विशेषतः निवडणूक जवळ आले असल्यास. निवडणूक आयोगाने 2026च्या सुरुवातीला ही प्रक्रिया सुरू करण्याची शक्यता आहे आणि ती घरोघरी भेटी, कागदपत्रांची तपासणी आणि तक्रार निवारण यंत्रणेद्वारे राबवली जाईल. सुप्रीम कोर्टाच्या मार्गदर्शनाखाली आणि पारदर्शक पद्धतीने ही प्रक्रिया राबवल्यास विरोध कमी होऊ शकतो आणि लोकशाही प्रक्रिया अधिक बळकट होईल. परंतु जर आयोगाने पारदर्शकता राखली नाही तर मात्र बिहारपेक्षा देशभर तीव्र विरोधाचा त्यांना सामना करावा लागू शकतो, यात कोणतीही शंका नाही.